समर्थ इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत पथनाट्य. ते तुम्ही शांतरीतीने ऐका अशी मी तुम्हाला विनंती करते.
अहो काका दादा मावशी ताई, अहो काका दादा मावशी ताई, आता कुठेच जाऊ नका फिरायला, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला. नेहमीच काय हो तुमची घाई, तुम्ही शॉपिंग मध्ये बिझी राहील, शॉपिंग राहू द्या बाजूला हो, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला.
बॅनरवर धर म्हणाव. पुढं ये,
राम राम मंडळी, मला तुमच्या समोर एक विषय मांडायचा आहे. कोणता विषय? अहो तुमचा लई म्हणजे लई म्हणजे लई जिव्हाळ्याचा विषय. अहो पण कोणता विषय? या मोबाईलचं सध्या पसरलंय सारं जगात फॅड. ज्याला याचं येड लागलंय ते प्रत्येक पोरग झालं मॅड.
तर मंडळी, आज याच विषयावर आम्ही Shri Samarth English medium school Nanekar वाडीचे विद्यार्थी घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी एक पथनाट्य, ज्याचे नाव आहे मोबाईलचे अतिक्रमण व हरवलेले बालपण.
पुढं ये.
बघा रे बघा, नाटक बघा, बघा रे बघा, दादांना बघा,
हे जोरात वाजव. तू राहून दे थांब.
बघा, नाटक बघा, ताईंना बघा, नाटक बघा, सर्वांनीच बघा.
नमस्कार काका, नमस्कार काकू, नमस्कार मामा, नमस्कार मामी. माझ्या मामाच्या मुलीला साष्टांग नमस्कार.
तर मंडळी ऐका बर का, विट्टी दांडू कांदा फोडी लपंडावाचे दिवस विसरले, विट्टी दांडू कांदा फोडी लपंडावाचे दिवस विसरले.
आवाज.
या मोबाईल आणि टॅबच्या वापरामुळे बालपण आमचे हरवले, या मोबाईल आणि टॅबच्या वापरामुळे बालपण आमचे हरवले. व्हॉट्सअप आले, फेसबुक आले, आले इंस्टाग्राम, व्हॉट्सअप आले, फेसबुक आले, आले इंस्टाग्राम, हाय आले हॅलो आले सबको राम राम, हाय आले हॅलो आले सबको राम राम. गप्पांच्या अड्ड्यावरची तर सगळी मजाच संपून गेली, गप्पांच्या अड्ड्यावरची तर सगळी मजाच संपून गेली आणि या इंटरनेटच्या जाळ्यात सगळी माणसं गुंतून गेली.
हम्म.
चला तर माझा भाऊ मोबाईल शोधत काय. माझ्या मामाचं पत्र हरवलं, माझ्या मामाचं पत्र हरवलं, माझ्या मामाचं पत्र हरवलं.
माझा पण दे.
चिमणी उड, कावळा उड, पोपट उड, म्हैस उड.
चला,
तर हे बघा मंडळी, हे विद्यार्थी आपल्या बालपणात किती रममाण झाले आहे. कोणी आपडी तापडी खेळत आहे तर कोणी लिट्टी दांडू खेळत आहे, तर कोणी आकाशात विमान उडवत आहे, तर कोणी पाण्यात होडी सोडत आहे.
आवाज नकोय तुमचा.
आम्हाला आमचं बालपण परत हवं आहे, आम्हाला आमचं बालपण परत हवं आहे, आम्हाला मोकळं आकाश हवं आहे, आम्हाला मोकळं आकाश हवं आहे.
पुढे ये, पुढे ये अजून थोडं पुढे येत जा, पुढे ये अजून
चला तर जाऊया मोबाईल आल्यानंतरच्या काळात. पाहिलं तर मंडळी, आजची पिढी सोशल मीडियाची किती माघारी गेली आहे. कोण सेल्फी काढत आहे, कोण पबजी खेळत आहे, कोण इन्स्टा बघत आहे, तर कोण रील्स बनवत आहे. आणि आजच्या प्रत्येक मुलाचं बालपण त्या मोबाईल मध्ये हरवत आहे, तर मोबाईल मध्ये हरवत आहे, मोबाईल मध्ये हरवत आहे.
थोडं पुढे या ना स्टेजच्या.
चला तर पाहूया एका घरातली.
आवाज वाढवा रे. पुढे ये थोडं, स्टेजच्या पुढे ये, पटक्यात चल, पुढे ये. हा,
मम्मी मम्मी हे बघ मला हे गणित समजत नाहीये.
हे आवाज आवाज
मम्मी मम्मी हे बघ मला हे गणित समजत नाहीये, मला सांग मी हे कसं करू, सांग ना मम्मी एकदा. मम्मी सांग.
आवाज वाढव नुपूर.
मम्मी हे बघ मी आज चित्र काढले.
पब्लिक कडे बघा,
मम्मी हे बघ मी आज चित्र काढले, काढायला दोन तास लागले.
पब्लिक कडे बघा.
हॅलो हॅलो नुपूर, तुला माहित आहे का? काय ग? तुझ्या चित्रकलेत पहिला क्रमांक आला आहे. हो का? तुझं सर्टिफिकेट मी तुझ्या मराठीच्या पुस्तकामध्ये ठेवलंय.
ए स्टेजच्या पुढे या ना जरा, आवाज येऊन द्या.
ठीक आहे, मी बघते. मम्मी मम्मी हे बघ माझा पहिला नंबर आला आहे.
आता आवाज मोठा काढ.
मम्मी मम्मी सोड आता तो मोबाईल, माझ्यासोबत बोल ना. मम्मी मम्मी सोड आता तो मोबाईल, माझ्यासोबत बोल ना. थोडा वेळ बागेमध्ये खेळू आपण, चल ना. थोडा वेळ बागेमध्ये खेळू आपण, चल ना. दिवसभर तुम्ही मोबाईल हातात धरता, दिवसभर तुम्ही मोबाईल हातात धरता, माझं बोट धरून सांगा केव्हा फिरता. पुढच्या जन्मी मला मोबाईल व्हायचा आहे, पुढच्या जन्मी मला मोबाईल व्हायचा आहे, कारण मला माझ्या मम्मी पप्पांसोबत राहायचं आहे.
आता आपण पाहूयात मोबाईल अतिक्रमणाचा आणखी एक परिणाम.
चला साईडला.
बघा मंडळी, हे लोक मदत करायचं सोडून काय करत आहे. मोबाईल नव्हता तेव्हा माणूस माणसात होता, मोबाईल नव्हता तेव्हा माणूस माणसात होता. संकटकाळी एकमेकांची मदत करायचा. माणूस खरंच माणसासारखा वागत होता. या मोबाईलमुळे अख्ख्या जगाचं चित्रच बदलले आहे. झाला होता माकडाचा माणूस, झाला होता माकडाचा माणूस, आता माणसाचाच माकड झाला आहे, आता माणसाचाच माकड झाला आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपण पाहिले मोबाईलचे दुष्परिणाम. पण या मोबाईलला पण तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे बरं का, तर बघूया तो तुम्हाला काय सांगतो ते.
मोबाईल मोबाईल घेऊन यायचंय तुला. हम्म चल रे
उठ सूट काय ऑनलाईन असतो, जरा आराम करत जा. उठ सूट काय ऑनलाईन असतो, जरा आराम करत जा. दहा पाच मिनिटं तरी मला विसरत जा.
पुढे ये,
कंटाळा आला रे मला कॉल काय मेसेज काय, कंटाळा आला रे मला कॉल काय मेसेज काय, कधी कधी हाय तर कधी कधी बाय.
थांब ना पुढं.
गाणं काय, चित्र काय, किती साठवतोस रे भावा? गाणं काय, चित्र काय, किती साठवतोस रे भावा?
बंद कर ते. हे धर,
ह्याच त्याला, त्याच ह्याला किती पाठवतोस रे भावा?
हे बंद कर, हे धर. आता मी जातो थोडा वेळ.
जिकडे तिकडे लोक लोक कोड काय पॅटर्न काय, जिकडे तिकडे लोक लोक कोड काय पॅटर्न काय. आता मलाही तुम्हाला म्हणावं वाटते बाय बाय.
आहे, मी सांगितल्याशिवाय बंद नको करू, मी जाणार.
खेळणं, हसणं, बोलणं तुम्ही फार विसरून गेले. खेळणं, हसणं, बोलणं तुम्ही फार विसरून गेले. वरून म्हणायचं मोबाईल माणसं फार बिघडून गेले.
झालं ना? कर कंक्लूड.
तर मंडळी, बघितलं, आजकालची ही पिढी मोबाईलमध्येच आपलं अर्ध आयुष्य जगत आहे. तर आमचा एवढाच हेतू होता की तुम्ही सर्वांनी मोबाईलचे वापर टाळावे व आपल्या मुलांकडे अ, लक्ष द्यावे, लोकांनी आपल्या जीवाची काळजी घ्यावी, एवढाच आमचा हेतू होता. श्री समर्थ इंग्लिश मीडियम स्कूल तर्फे तुमचे खूप खूप आभार. तुम्ही इथे बघितलात आमचा नाटक आणि आम्हाला सहकार्य केले. धन्यवाद.
अ, श्री समर्थ ज्युनियर कॉलेज आणि इंग्लिश मीडियम स्कूल नाणेकरवाडी तर्फे मोबाईल अतिक्रमणामुळे मुलांवरती होणारे परिणाम, दुष्परिणाम, त्याच्यासाठी हा एक आमच्या इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांकडनं लहानसा उपक्रम राबवण्यात आलता. आजकाल आपण बघतो की मोबाईलमुळं मुलं बरेच बिघडत चाललेत. जसा मोबाईलचा चांगला वापर आहे तसा त्याचा दुष्परिणाम सुद्धा आहे. त्यामुळं आमची आमच्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांतर्फे, शाळेतर्फे सर्वांना हात जोडून विनंती आहे की मुलांना जास्त करून मोबाईल देऊ नका. आणि अ, तुम्ही सर्वांनी हे नाटक ऐकलं त्याबद्दल आम्ही तुमचं शाळेतर्फे सहर्ष स्वागत करतो. सोडा आता एकच मिनिट.
अच्छा था कार्यक्रम. सभी को जय श्री राम. ऐसी सीख मिलनी चाहिए हम सबको और बच्चों के माध्यम से ऐसे उत्साह होने चाहिए कि हर जगह पे जा करके और बोल सके हम सबको एक दूसरे को.
आपको आपको कैसा लगा?
अच्छा लगा.
अच्छा लगा, ठीक है, शुक्रिया. तुम्हाला कसं वाटलं? मस्त का? चांगलं वाटलं. ठीक आहे, चालेल.
लई म्हणजे मुलांना मोबाईल वापरायला नाही द्यायला पाहिजे, कारण की त्यांच्या दिमागावर ताण पडतो.
हां हां
असं ओके, चांगलं नाटक होतं.
धन्यवाद, धन्यवाद. हो.
चांगले.
चांगलं होतं.
छान छान झालं, छान झालं.
ठीक आहे, चालेल.
शाळे श्री स्वामी समर्थ इंग्लिश मीडियम स्कूलनं जो चालू केलेला जो उपक्रम आहे तो अतिशय खूप छान आहे. त्यामुळे अ, त्यांच्या स्कूलमधल्या तर विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती होईलच होईल आणि इथे जे येणारे पालक वगैरे आहेत ह्यांच्यामध्ये पण खूप छान इम्प्रुव्हमेंट होईल.
कसं वाटलं नाटक?
छान वाटलं, मस्त.
छान होतं.
बरं आहे, मोबाईल तसंच व्हायला पाहिजे.
नाही, सांग, बोलू शकता तुम्ही.
छान वाटलं एकदम.
छान वाटलं.
लहान मुलांसाठी तर खूप चांगलं आहे, कारण खूप छोटे छोटे बाळ मोबाईल वापरतात आता.
चांगलंच आहे सगळं. आई बापानेच मोबाईल बघायचं बंद करायला पाहिजे त्यांच्याजवळ.
मोबाईल बंदच पाहिजे.
हा हा परत एकदा.
हा, आई बापानेच बंद करायला पाहिजे त्यांच्या समोर मोबाईल घ्यायचा.
ओके.
आई बापाने नाही घेतला तर पोरं कसे घेत?
पोरं कशाला घेत?
कार्यक्रम बघून ब खूप आनंद झाला. लहान मुलांचा कार्यक्रम या धावत्या युगात मोबाईलमुळं किती लोकांना त्रास होतोय लहान मुलांना किती त्रास होतोय याच्यासाठी तुम्ही हा कार्यक्रम केला, तुमचं अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद. कसं वाटलं तुम्हाला नाटक?
नाही, एकदम नाटक योग्य पद्धतीचं होतं.
चांगलं होतं. तुम्हाला कसं वाटलं काका?
व्यवस्थित वाटलेले.
व्यवस्थित वाटलं. चालेल. इकडं तुम्हाला कसं वाटलं नाटक? खूप छान. छान. चालेल. व्हिडिओ झाल्यानंतर
खरोखर सांगायचं जर म्हटलं तर मोबाईल शिवाय छोटा मुलगा दोन वर्षाचा असो किंवा साठ वर्षाचा माणूस असो, त्यांना मोबाईल शिवाय दुसरं काही सुचतच नाहीये. अनेक वेळा अनेक जाहिराती असतात की गाडीवर चालल्यानंतर मोबाईल घेऊ नका, तरी लोक ऐकत नाही.